खर्च येऊन फुकट काय हालायच्या शेतकऱ्याचा.
हा, इकडे मामा, मामा इकडे बघा.
फुकट फुकट 64 पिशव्या फुकट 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 64 पिशव्या फुकट फुकट. आम्ही नालायक शेतकरी. फुकट फुकट 64 पिशव्या फुकट. 103 रुपयाला खर्च आणण्याचा आहे आणि 200 रुपये गेले. त्या बहादर माझा नाव तर गेले खाली एकूण खाणार व्यापारी. फुकट
काय माल आहे?
कांदा फुकट 64 पिशव्या फुकट.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.